माझ्या येडामायचं सत्व खूप मोठं आहे. जेव्हा माझी येडामाय डोंगर सोडून आमराईकडे प्रस्थान करते तेव्हा काळ्या मातीतून चुनखड तयार होतं आणि आंब्याच्या झाडाला कवड्या येतात. आणि हे सत्व त्यालाच कळतं ज्याची आईसाहेबांवर खरी भक्ती असेल, या येडामाईवर अपरंपार प्रेम असेल. आणि तुम्हाला जर आईसाहेबांचं सत्व पाहायचं असेल तर या येडामाईच्या यात्रेमध्ये नक्की या. आई राजा उधे उधे. माझ्या संकटावर एकच पर्याय, ती येरमाळ्याची येडामाई.
आज मला येडा मायचं सतपण कळलं, आज मला येडा मायचं सतपण कळलं.
येडामाय कोणी नाही माझं या जगामध्ये, सारे धोबी गधानाची. पैसा असेल तर गोड बोलतील आणि नसेल तर वाईट. आणि येडामाय असल्या या जगामध्ये तुझं लेकरू आज एकटं पडलं आहे, कारण की तुझं लेकरू गरीब आहे, माझ्याकडे पैसा नाही. माझे गुरु सांगतात, आज जरी तुझं कुणी वाईट केलं तरी त्याचं तू वाईट कधी करू नकोस, कारण की खऱ्या खोट्याचा न्याय करायला येडामाय बसली आहे. आणि वाईट करणारा साऱ्या दुनियेच्या नजरेतून वाचू शकतो, पण त्या येडामायच्या नजरेतून तो कधी वाचू शकत नाही, कारण की तिला चवंगी डोळा आहे. तिच्यापाशी खोट्याला जागा नाही आणि खऱ्याला मरण नाही. अशी तर येरमाळ्याची येडामाय आहे. ही जगदुनिया सारी तुम्हाला नावं ठेवण्यासाठी आहे. तुम्हाला तोंडावर गोड बोलन आणि पाठीमागं तुमची निंदा करल. या लोकांचं काही ऐकायचं नाही. एक वेळेस माझ्या येडामाईला भेटून यायचं, या आईला आपलं सुख दुःख सारं सांगायचं. बघा माझी येडामाय तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद करन. आई राजा उधे उधे.
आईसाहेब, ह्या जगामध्ये आई सर्वांना सुख पाहिजे, पण मला माझ्या प्रत्येक सुखामध्ये माझी येडामाई माझ्यासोबत पाहिजे. आई राजा उदे उदे. नाही आस मला धनाची, नाही आस मला सोनं चांदीची, जेवढं हवंय तेवढं दिलं मला माझ्या येडामाईनं. आता मला सेवा करायची माझ्या येडामाईची. तुमच्या मनासारखं होत नसलं तर असं समजून जायचं, या येडामाईच्या मनासारखं होतंय. आणि आज जरी तुम्हाला एखादी गोष्ट मिळाली नाही तरी असं समजून जायचं, या माझ्या येडामाईला तुम्हाला काहीतरी मोठं द्यायचं असेल आणि ते वेळ आल्यावर तुम्हाला शंभर टक्के मिळणार. आणि माझी येडामाय काही द्यायचं असलं तर त्या लेकराची खूप परीक्षा बघते आणि मग त्या लेकराला भरभरून देते.